भाजपचे ज्येष्ठ नेते, एकेकाळचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार eknath khadse हे पुन्हा एकदा कोंडीत सापडले. भाजपमध्ये जाणार असं त्यांनी जाहीर केलं होतं, मात्र प्रवेशाची अद्यापही भिजत घोंगडच आहे. त्यामुळे खडसे यांच्या संयमाचा कडेलोट झाला असून त्यातूनच त्यांनी आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतो असा इशारा देऊन टाकलाय. आरोग्याच्या समस्यांशी झुंज देत असलेल्या खडसे यांना त्यांच्या भाजपमधील विरोधकांनी हतबल करून टाकलंय. eknath khadse हे विरोधी पक्षनेते होते. राज्यात दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजपची सत्ता आली. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा खडसे यांना होती, मात्र ती फोल ठरली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. खडसे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. काही काळानंतर खडसे यांचं नाव भूखंड घोटाळ्यात आलं. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या अनेक सहकाऱ्यांची नावं विविध घोटाळ्यात आली होती. त्या सगळ्यांना फडणवीस यांनी क्लीन चिट दिली, मात्र खडसे यांच्या बाबतीत तसं झालं नाही. त्यांची चौकशी सुरू झाली आणि त्यामुळे खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर खडसे यांचा भाजपमधील वाईट काळ सुरू झाला. पक्षानं, विशेषतः काही नेत्यांनी खडसे यांच्याकडे दुर्लक्ष केलं. पक्षाच्या उभारणीत खडसे यांचं मोठं योगदान असतानाही त्यांना वाईट टाकण्यात आलं. त्यामुळे खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शरद पवार यांनी खडसे यांना विधान परिषदेवर संधी दिली. राष्ट्रवादीत आल्यानंतर खडसे यांनी देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांच्यावर अनेक वेळा जहरी टीका केली. फडणवीस यांनी आपलं राजकारण संपवण्याचा डाव आखला होता असा घणाघात सुद्धा त्यांनी केला होता. खडसे यांच्यासह त्यांचे जावई आणि अन्य कुटुंबियांवर सहा खटले सुरू आहेत. या सगळ्या प्रकरणांची चौकशी सुरू आहे. खडसे यांच्या प्रकृतीबाबत अनेक समस्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमध्ये जाणार असल्याचं जाहीर केलं होतं. विनोद तावडे यांच्या माध्यमातून दिल्लीत जाऊन त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी भेट घेतली होती. त्यावर राज्यातील भाजपच्या काही नेत्यांनी तिरकस टीका केली होती. खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या या नेत्यांनी उडवून लावल्या होत्या. आपल्याला त्याबाबत काही कल्पना नाही असं सांगत या नेत्यांनी खडसे यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं. अर्थातच या नेत्यांचा खडसे यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे हे स्पष्ट झालंय. खडसे यांच्या सुनबाई रक्षाताई खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीवर विजयी झाल्या. निवडणुकीत खडसे यांनी सुनबाईंना मदत केली होती. खडसे यांनी भाजपमध्ये जाणार असल्याचं जाहीर केलं असलं तरी त्यांच्या कन्या रोहिणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राहण्याचा निर्णय घेतला. जळगाव, रावेर आणि अन्य काही मतदारसंघात खडसे यांची भाजप उमेदवारांना मदत झाली असं सांगितलं जातं. असं असतानाही त्यांचा भाजप प्रवेश अजूनही रखडलेलाच आहे. फडणवीस, महाजन यांचा त्यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे हे एव्हाना उघड झालंय. आता खडसे यांच्या संयमाचा कडेलोट झालाय. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा परत जाऊ शकतो असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यालाही भाजपमधील त्यांच्या विरोधकांनी फारसं गांभीर्यानं घेतलेलं दिसत नाही. उलट मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसे यांच्यावर टीका केली.
आमदार पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेसोबत आहे, त्यामुळे त्यांच्या टीकेला महत्त्व आहे. आमदार पाटील यांच्या आडून फडणवीस महाजन हेच बोलत आहे याची खडसे यांना कल्पना आहे. फडणवीस महाजन यांना कंटाळूनच खडसे यांनी भाजप सोडला होता. आता त्यांच्या घरवापसीलाही या दोघांकडूनच विरोध होत असल्याचं चित्र आहे. तसं नसतं तर खडसे यांचा आत्तापर्यंत भाजपमध्ये प्रवेश झाला असता. फडणवीस महाजन यांच्यामुळे खडसे यांची पुन्हा कोंडी झाली आहे हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.